खेलगायनी ग्रुप एक्केचाळीस एक्केचाळीस विरुद्ध भिवंडी टेक्सलचे चोरोबा प्रसन्न यांचा किस्मत आणि अंजपकरांचा फायर पडणार बघा मैदानात. चला पायथ्यावर चला, जमलेल्या गाड्या जाऊ द्या. यांचं काय व्हॉट्सअपचे तुम्ही कुठले हा
चला, ज्या गाड्या थांबल्या त्या गाड्या खाली पळण्याकरता जाऊ द्या.
बारणेवाले का तुम्ही? बघा आई भवानी प्रसन्न अर्बन दोस्ती ग्रुप karjat वजीर ग्रुप बारणे तस्कर बेलाचे मालक इथे आलेले हनुमान प्रसन्न हिमांशी सागर जमदरे इंद्रा बेलाचे मालक स्टेज जावले आपली व्हॉट्सअपची गाडी. दादा बोला. आणि महादेव हरीश जोशी यांची गुगली आजच्या मैदानात बिंजोरच्या बद्दल त्यांच्याकडे देखील शंभर रुपयाचे इनाम, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
गाडी आली पाहिजे ना. आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. माजी सरपंच भरत म्हात्रे बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, धन्यवाद.
सावलेला आहेत ना इथं. आणि बघा आमच्याकडे सहावा बिंदोरला नुकताच धडकेबाज नावले हाय गारुदी प्रसन्न साईराज इंटरप्राइजेस रमेश शेठ कडू भालिवडी karjat साईड उजवी दोन बादल्या आणि पंधरा हजार रोख रक्कम बिंजोड आजच्या मैदानात जोड पाहिजे. बिनजोड बिंदोर आहे गारुदी प्रसन्न साईराज इंटरप्राइजेस रमेश शेठ कडू भालिवडी karjat फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या पंधरा हजार रोख रक्कम यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. लवकरात लवकर जोड द्या. बघा आमच्याकडे बिंदोरला नाव होतं श्री बाल दिगंबर प्रसन्न दीपिका.